नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारीच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. आजरा शहरात एटीएम फोडण्याचा प्रयत्न, लोकांची चाहूल लागता चोरटे पसार, पोलीस तपास सुरू, सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे शोध मोहीम. राज्य उत्पादन शुल्क विभागाची कारवाई, गोवा बनावटीच्या दारूच्या बत्तीस बॉक्ससह वाहन जप्त, दोन लाख एकोणीस हजार नऊशे साठ रुपयांच्या दारूसह एकूण बारा लाख एकोणीस हजार नऊशे साठ रुपयांचा मुद्देमाल हस्तगत, संशयित प्रितेश पांगम फरार. अभिनेत्री प्राजक्ता माळी रविवारी महागावात संत गजानन शिक्षण समूहाच्या वार्षिक स्नेहसंमेलनात एक्सप्लोर दोन हजार पंचवीस साठी प्रमुख पाहुण्या. मिस्टर आणि मिस एस जी एम विजेत्यांची अंतिम फेरी प्राजक्ता माळी यांच्या उपस्थितीत होणार. आर चॅनेलवरून कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण. रामतीर्थ यात्रेच्या आज पहिल्या दिवशी भाविकांचे पवित्र स्नान, यात्रेस आजपासून प्रारंभ, उद्या भर यात्रा, प्रशासनाची जय्यत तयारी. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात सीमा भागातील कवींनी मराठी अस्मितेचा हुंकार घुमवला. बेळगावच्या सीमा कवी रवींद्र पाटील यांच्या कवितांना रसिकांची उत्स्फूर्त दाद. सीमावासियांचा लढा हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा लढा, खासदार सुप्रिया सुळे यांचे प्रतिपादन. भाषिक कौशल्याच्या विकासाने व्यक्तिमत्व उजळते, डॉक्टर स्वप्नील बुचडे यांचे आजरा महाविद्यालयात प्रतिपादन. इथं संपन्न झाला मराठी भाषा गौरव दिन. कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात भारतीय अमृत महोत्सवी प्रजासत्ताक वाटचाल आणि आव्हाने या विषयावर राष्ट्रीय अधिवेशन. भारतीय राज्यघटनेने वर्णव्यवस्था दूर करत सर्वांना समान अधिकार दिले, प्राचार्य आनंद मेणसे. केसरकर हॉस्पिटलमध्ये आशा होमिओपॅथी हॉस्पिटलतर्फे महाआरोग्य शिबिर, डॉक्टर बी एस भोसले यांच्या हस्ते उद्घाटन. एकशे पस्तीस रुग्णांची तपासणी आणि उपचार. कर्करोग, हृदय, किडनी, श्वसन आणि विविध आजारांवर तज्ज्ञ डॉक्टरांकडून मार्गदर्शन.